भुसावळ नगरपरिषदेच्या निवडणुकीत आज माघारीच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांनी माघार घेतली आहे. यात विशेष करून वार्ड क्रमांक एकवीस मधून अशोक पितांबर चौधरी यांनी माघार घेतलेली असून उमेदवार शिल्लक नसल्याने निर्मल उर्फ पिंटू कोठारी यांचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे. यात निर्मल कोठारी यांच्या पत्नी कविता निर्मल कोठारी यांच्यासह इतर दोघांनी सुद्धा अर्ज माघारी घेतल्याने आणि आता उमेदवार शिल्लक नसल्याने निर्मल कोठारी यांचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान उमेदवार अशोक पितांबर चौधरी यांनी त्यांचे नेते संतोष चौधरी व अनिल चौधरी यांच्याशी चर्चा करून त्यांना या संदर्भात कळवून त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
वा वार्ड क्रमांक एकवीस ब यामधून मी आणि पिंटू भाऊ कोठारी होते.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
पिंटू भाऊंचं काम अत्यंत चांगलं आहे. मला सुद्धा त्यांची मदत कोरोना काळात झाली. माझी तब्येत अत्यंत खराब होती, त्यावेळेस पिंटू भाऊ माझ्याकडं मदतीला धावून आले मदतीला धावून आले आणि माझ्या हमेशा सहकार्यात हिच्यात राहतं. पक्षाला मी विनंती केली आदरणीय संतोष भाऊ, अनिल भाऊंना की मला पिंटू भाऊच्या विरोधात माघार घ्यायची आहे, तर मी भाऊंना त्यांना विनंती केली आणि पिंटू भाऊंचं प्रभागात काम चांगलं आहे. प्रभागांच्या प्रभागमधली जनताही म्हणत की भाऊ पिंटू भाऊच्या बद्दल तुम्ही फॉर्म भरला, हे पिंटू भाऊ अत्यंत चांगला मनुष्य आहे, तुम्ही काहीतरी विचार करा. प्रभागाच्या जनतेचा पण मी विचार केला, विश्वास घेतला, त्यांना म्हटलं काही काळजी नका करू, मी बोललो. आणि आदरणीय संतोष भाऊ आणि अनिल भाऊ यांना विचारून मी माघार घेऊन पिंटू भाऊ यांना बिनविरोध निवडलो.
भाऊ, तुम्ही कोणत्या पक्षाकडनं उभे होते?
मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुतारी या पक्षाकडनं उभा होतो.